नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महापालिकेच्या निवडणुकामध्ये भगवा फडकवण्यासाठी ठाकरेंचे शिवसैनिक झाले सज्ज आणि मातोश्रीवरून आदेशही आला आणि जल्लोषही झाला. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात कधी काय होईल हे कोणी सांगू शकत नाही. आज शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे, त्याचं कारणही तसंच आहे. मातोश्रीवर गुलाल उधळताना अनेक शिवसैनिकांनी आपला आनंद व्यक्त केला आहे. त्याचं कारण म्हणजे पक्षप्रमुख uddhav thackeray यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांची महाराष्ट्रात निवड झाली आहे. या निवडीमुळे भाजपासहित शिंदे गटालाही चांगलाच घाम फुटला आहे. नेमकं काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात त्या शहराचे नावही कमेंट करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोप समजल्या जाणाऱ्या ठाकरेंचा आवाज आता पुन्हा एकदा मुंबईत घुमताना दिसणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये व महाराष्ट्रातील जनतेसाठी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांचे योगदान जर आपण पाहिलं तर सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे आणि त्याची स्तुतीही कोरोना काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही केलेलं आपण सर्वांनी पाहिलं आहे. मित्रांनो, आज ही शिवसेना या नावाने आणि हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने सर्व पक्षांना मतासाठी घरोघरी जाऊन मत मागावी लागते. याच गोष्टीवरून आपणास समजते की महाराष्ट्रामध्ये ठाकरे नावाच्या ब्रँडला आणि शिवसेना या नावाला लोक किती मानतात. ज्याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसं शिवसैनिक हे सावलीप्रमाणे उभे राहायचे, तसेच आजही या क्षणीही पक्षप्रमुख uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्या पाठीशी महाराष्ट्रातील कट्टर जे विकले नाही गेले, जे सत्तेला लाथ मारून बाळासाहेबांच्या नावाला साथ दिली, असे कट्टर निष्ठावंत सच्चे शिवसैनिक आजही ठाकरे नावांच्या पाठीमागे सावलीप्रमाणे उभे आहेत. मित्रांनो, आज जशी ताकद महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची आहे तशीच ताकद तसेच युवक युवती तसेच सच्चे कडवट शिवसैनिक हे आदित्य ठाकरे यांच्यासोबत आहे आणि या शिवसैनिकांनी आदित्य ठाकरे यांच्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाला ठाकरेंकडून होकारही मिळाल्यानंतर या शिवसैनिकांनी मातोश्रीवर गुलाल उधळत एकच जल्लोष केला आहे. मित्रांनो, आता याच आदित्य ठाकरेंच्या ताकदीने महाराष्ट्रात अनेक शिवसैनिक, अनेक नेते जे शिंदेसोबत गेले होते ते आता हळूहळू संपर्कात येत आहे. त्याचं कारण म्हणजे आदित्य ठाकरे यांची महाराष्ट्राच्या बाहेर आणि महाराष्ट्रात वाढत चाललेली क्रेज आता शिंदे गटापर्यंत पोहोचली आहे. याच गोष्टीला अनुसरून उद्धव ठाकरेंनी एक मोठा निर्णय घेत शिंदे आणि भारतीय जनता पार्टीची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत आदित्य ठाकरे हे शिंदे आणि भाजपासोबत राजकारणाच्या मैदानात दोन हात करताना दिसणार आहेत.
परवाच विधानभवनात आदित्य ठाकरेंनी केलेलं भाषण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक कौतुकाचा विषय बनला आहे. आदित्य ठाकरेंचे हे भाषण कुठेतरी महाराष्ट्रातील जनतेला हे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आठवण करून देत होतं. एकंदरीतच काय मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आदित्य ठाकरे यांच्यासारखा स्पष्ट आणि लढाऊ पुत्र असताना ठाकरेंना या गद्दारांची काहीही गरज नाही असंही यावेळी जनतेचं म्हणणं आहे. ज्यावेळी आदित्य ठाकरेंनी eknath shinde यांच्यावर जहिरी टीका करायला सुरुवात केली होती त्यावेळी महाराष्ट्रातील जनतेने आदित्य ठाकरे यांचा आक्रमक चेहरा हा महाराष्ट्रातील जनतेने पाहिला. तेव्हापासून या महाराष्ट्रातील जनता आता आदित्य ठाकरे यांची फॅन झाली असून आपल्या वडिलांबरोबर गद्दारी करून आपल्या आजोबांचं पक्ष, नाव, चिन्ह नेलं, आपल्या जवळची माणसं पळवण्यात आली, तरी सुद्धा ठाकरेंकडे काही नसताना आदित्य ठाकरेंनी आपल्या कडवट आणि निष्ठावंत शिवसैनिकांना सोबत घेऊन महाराष्ट्रभर दौरे केले आणि या महाराष्ट्रातील जनतेला घरोघरी जाऊन शिंदेनी कशी गद्दारी केली आणि कसा आपला विश्वासघात केला हे पटवून सांगत होते. आणि हे सांगताना त्याच महाराष्ट्रातील जनता हे आदित्य ठाकरे यांना पाठिंबा देत गेली, कारण एवढ्या लहान वयामध्ये आदित्य ठाकरेंनी भाजपासहित शिंदे गटाची हवाच काढून टाकली होती. यामुळे शिवसैनिकांच्या शब्दाला मान देत उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवरून मोठी घोषणा केली आहे, ती म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुका uddhav thackeray हे आदित्य ठाकरे यांच्या आधिपत्याखाली लढणार आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरेंना यंदाच्या निवडणुकीमध्ये मोठं यश मिळू शकतो, कारण युवा सेनेची ताकद आता वाढताना दिसत आहे. हीच ताकद शिवसेनेसाठी एक भक्कम आधार असू शकतं. त्यातच आदित्य ठाकरेंची प्रत्येक शाखासोबत, प्रत्येक युवा युवतीसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहेत. आदित्य ठाकरे हे प्रत्येक पदाधिकाऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या नावानिशी ओळखतात, म्हणून आदित्य ठाकरे यांची महाराष्ट्रात एक वेगळी ओळख आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत या भारतीय जनता पार्टीसहित शिंदे गटाला ही निवडणूक जड जाणार असून यंदा महाराष्ट्रामध्ये एक नवा निकाल, एक नवा अध्याय, एक नवा उंचीवर येताना आदित्य ठाकरेंच्या आधिपत्याखाली आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.